जगदंबा माता की जय. सणबाई आला ग नवरात्रीचा सण, फुगडी खेळती खेळती कोण कोण. सणबाई आला ग नवरात्रीचा सण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुकाली. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली. छुम छुम वाजते पायात पैंजण, छुम छुम वाजते पायात पैंजण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सणबाई आला ग नवरात्रीचा सण, सणबाई आला ग नवरात्रीचा सण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळायला निरोप दिला. वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळायला निरोप दिला. चुडा वाजतो हातात खणखण, चुडा वाजतो हातात खणखण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सण आला ग नवरात्रीचा सण, सण आला ग नवरात्रीचा सण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. गोंधळ घातला संबळ वाजे तुण तुण, गोंधळ घातला संबळ वाजे तुण तुण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण.
सण आला ग नवरात्रीचा सण, सण आला ग नवरात्रीचा सण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. या ग सयांनो या ग बायांनो फुगडी खेळू साऱ्या मिळून. या ग सयांनो या ग बायांनो फुगडी खेळू साऱ्या मिळून. माझी माय दिसते ग दिसते किती छान, माझी माय दिसते ग दिसते किती छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सणबाई आला ग नवरात्रीचा सण, सणबाई आला ग नवरात्रीचा सण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. जगदंबा माता की जय.